मुखेड या ठिकाणी नरसी नायगावला दौरा असल्यामुळं जाता जाता या ठिकाणी आमचे तालुक्याचे अध्यक्ष गिरीधर पाटलांनी या ठिकाणी थांबवलं आणि सत्कार केला. खरं तर आजचा दौरा काही नियोजित नव्हता, परंतु येणाऱ्या 16 एप्रिलला मराठ्यांचे क्रांतीसूर्य अण्णासाहेब जावळे पाटलाची जयंती आहे. त्या अनुषंगानं मराठवाड्याची एक राज्यभरातली बैठक मराठवाड्याच्या राजधानीमध्ये म्हणजे छत्रपती संभाजीनगर या ठिकाणी करण्याचं आयोजन आम्ही करतो आहे. त्या संदर्भात या ठिकाणी बैठकीचं नियोजन करण्याच्या संदर्भात कार्यकर्त्यांच्या, पदाधिकाऱ्यांच्या भेटीगाठी घेण्याचा दौरा सुरू आहे.
येत्या काळात औरंगाबादला बैठकीसंदर्भात काही सूचना वगैरे काही केलेल्या आहेत का?
त्याच अनुषंगानं आजचा दौरा आहे. येणाऱ्या 16 एप्रिलला अण्णासाहेबाची जयंती आहे. त्यानिमित्तानं संभाजीनगरला एक व्यापक राज्यभराची बैठक बोलवण्याच्या संदर्भात हा दौरा आहे. त्यानिमित्तानं प्रत्येक पदाधिकाऱ्यांच्या भेटीगाठी घेऊन तालुका अध्यक्ष असतील, जिल्हा प्रमुख असतील, सर्कल वाईज कार्यकर्ते असतील, त्या सर्वांच्या भेटीगाठी घेऊन 16 एप्रिलचं नियोजन आहे.
मेळावा होणार आहे की बैठक काय?
नाही, ते बैठकीमध्ये ठरलं आमचं, कारण राज्यभरातल्या पदाधिकाऱ्यांच्या सर्वांचा विचार विनिमय झाल्याच्या नंतर काय कार्यक्रमाचं आयोजन केलं पाहिजे. क्रांतीसूर्य अण्णासाहेब जावळे पाटलांची जयंती एक सामाजिक उपक्रमातून साजरी झाली पाहिजे, जेणेकरून समाजातल्या प्रत्येक घटकाला त्याचा फायदा झाला पाहिजे. ह्या उद्देशानं पुढे काम करणार आहोत.